हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्रेडचा टेस्टी चटपटीत नाश्ता. दोन चमचे तेल टाकून घेऊया. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग, कढीपत्ता, ही लसूण, आलं आणि मिरची वाटून घेतलेली आहे. बारीक चिरलेला कांदा, कांदा चांगला परतून घ्यायचा. भाजीच्या मापानुसार मीठ टाकून घेऊया. थोडा कांदा परतून घेऊया. व्यवस्थित कांदा पर परतला गेला आहे तर त्यामध्ये टाकून घेऊया शिमला मिरची थोडीशी, अर्धी शिमला मिरची घेतलेली आहे. त्यानंतर अर्ध किसलेलं गाजर, धने पावडर, जिरे पावडर, पाऊण चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद. अशा प्रकारे मसाले टाकून घेतले. साहित्य व्यवस्थित असं परतलं गेलंय तर त्यामध्ये उकडून घेतलेला हा बटाटा टाकून घेत आहे. तीन बटाटे घेतलेले आणि ते बारीक न करता फक्त हाताने सुरगळलेले. अशा पद्धतीने हे बटाटे टाकून घेऊया. त्यामध्येच ही कांद्याची पात पण टाकून घेऊया. सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घेऊ. सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
त्यामध्ये टाकून घेऊया चाट मसाला. थोडासा चाट मसाला टाकायचा आहे चवीनुसार. जर समजा चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर टाकायची. थोडंसं लिंबू पिळून घेऊया. पाव भाग घेतलेला आहे लिंबाचा. थोडीशी साखर चवीनुसार, चिमूटभर, जास्त नाही टाकायची, थोडीशी. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घेऊया. अशा प्रकारे सँडविचची बटाट्याची भाजी आपली तयार झाली आहे. आता ती थंड होण्यासाठी ठेवूया. गॅसवर पॅन तापत ठेवूया. पद्धतीने ताटामध्ये ही भाजी अशी पसरून ठेवली आहे. भाजी व्यवस्थित गार झालेली आहे. तर आता आपण ब्रेडला ब्रेड सँडविच बनवूया. त्यासाठी मी हा ब्रिटानियाचा आटा ब्रेड वापरतेय. अशा पद्धतीने ब्रेड पसरून ठेवूया आणि आता त्याला टोमॅटो केचप लावून घेत आहे. आपल्याला जसं आवडेल त्या पद्धतीने छान असा पसरून घ्यायचा. प्रथम आपण दोन स्लाइस करून घेऊया. सगळीकडे व्यवस्थित असा हा पसरून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावर बटाट्याची भाजी टाकूया. भाजी चांगली व्यवस्थित गार होऊ द्यायची अगोदर आणि व्यवस्थित हाताने पसरून घ्यायची, बोटाने. नंतर पसरून घ्यायचे. त्यानंतर दुसरी स्लाइड त्यावर ठेवूया. व्यवस्थित प्रेस करायचं, असं दाबायचं थोडंसं. तव्यावर बटर टाकून घेऊया पॅनमध्ये. अशा पद्धतीने पॅनमध्ये बटर टाकल्यानंतर लगेचच आपण या स्लाइस त्यामध्ये ठेवणार आहोत. व्यवस्थित अशी प्रेस करायची म्हणजे निघत नाही. अशा पद्धतीने एक एकच हे करून घेत आहे.
अशा पद्धतीने व्यवस्थित असं उलटून दिलेले आहे. छान अशी कुरकुरीत होऊ देऊया. बाजू उलटल्यानंतर त्यामध्ये थोडंसं बटर टाकून घेऊया. छान साईडला दुसरी स्लाइस ठेवूया. अशा प्रकारे आपलं हे चटपटीत ब्रेड सँडविच खाण्यासाठी तयार होते. अशा पद्धतीने बटाट्याची भाजी पसरवल्यानंतर त्यावर आपण चीज किसून टाकूया. लहान मुलांना अशा गोष्टी खूप आवडतात. चीज छान किसून झालंय तर दुसरी स्लाइड आपण प्रेस करून ठेवूया. तयार झाले. हे तिसरं सँडविच बनवते मी. बटर टाकलंय आणि त्यावर हे सँडविच ठेवूया. चीज सँडविच मस्तपैकी मंद आचेवर होऊ द्यायचं, हे छान तयार होतात. पण आता हे उलटून देऊया. चीज टाकलेले आहे त्यामध्ये. वाव, मस्त ना. चीज सँडविच पण छान असं तयार झालंय. तर आपण त्याचा आता आस्वाद घेऊया. प्रकारे घरच्या घरीच बनवा ब्रेड सँडविच व चीज सँडविच. अशा प्रकारचे सँडविच तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.